बीजेपीचं जे काम गेल्या दहा वर्षामध्ये मी संघटना मजबूत केलेली आहे संघटनेच्या माध्यमातून वरिष्ठांच्या आशीर्वादाने मी दोनदा निवडून आलेले आहे इथे कमळ फुलवलेलं आहे गेले वर्षभर संघटनेची नासाडी केलेली आहे संघटनेचं काम संपूर्ण खिळखिळं करून टाकलेलं आहे संघटना बरबाद करून टाकलेली आहे अशा वेळी वरिष्ठांना रोजचं इथे रिपोर्टिंग जात असत कारण त्यांची जे जे लोक इथे सर्वे करतात त्यातून कोण पक्षाचं काम करतो कोण देखावा करतो हे पक्ष संघटनेला माहिती आहे परवाच निवडणुकीच्या दिवशी म्हाताडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी देवेंद्रजींना सांगितलं आमचे नेते कि मात्रे आणि नाईक बांधतात तर पक्षाचं नुसकान होऊ शकतं तरी तिकीट म्हाताडी कामगार म्हणून मला द्या साहेब बोलले यावेळी आमच्या मंदातही मात्रेच लढतील एक नाही तर तीन वेळा बोलले सर्व आमदार होते पक्षाचं मला ग्रीन सिग्नल आहे मी काम करत आहे त्याच्यामुळे माझी ट्रिक ही होणारच आहे जनता जनार्दन बरोबर आहे आज जनता चर्चा करते कि एका महिलेला एका महिलेला गेल्या अनेक वर्षापासून सदवून सुद्धा तिने तिचं अस्तित्व निर्माण करून दोन वेळा निवडून आले आज वडील नाही तर मुलगा त्रास द्यायला लागलाय तर महिलेला किती त्रास देवा हे जनतेला कळतं जनता आपस मध्ये बोलते की आपली बार बंदा ताई मात्रे पार ने? या नवी मुंबई परिसरामध्ये गेली वीस ते पंचवीस वर्ष आमदार मंत्री खासदार झाले माझं सगळ्यांना आव्हान आहे काही राज्यमंत्री झाले सरकारमध्ये माझं त्यांना आव्हान आहे की पाच शासकीय कामं आणलेला निधी आणि केलेली कामं तुम्ही दाखवा प्रकल्पग्रस्तांचा घर घरांचा विषय माझा आहे फ्री होल्डचा माझा विषय आहे दोघांचे जी आर निघालते आहेत ते विषय घेऊन तुम्ही बोलता बाकी कुठले विषय तुमच्याकडे तुम्ही पाच काम दाखवा मी एक लाख रुपये देईन कारण मी खूप पैसे देऊ शकत नाही पण त्यांची दाखवणाऱ्यांची किंमत एक लाख आहे आणि मग निवडणुकीला माझ्यासमोर उभे राहा